Hi, hello, welcome to my channel. 2-3 दिवस झाले मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. सॉरी, मी माफी मागते माझ्या व्ह्युअर्सशी. पण मी व्हिडिओ का अपलोड करू शकले नाही याचं कारणच हा व्हिडिओ आहे. मी हा व्हिडिओ मला व्हॉट्सअप आला, माझ्या एका रिलेटिव्हजनी व्हॉट्सअप केला. तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर माझं मन एवढं सुन्न झालं की म्हणजे मी माझी काहीच करण्याची इच्छा झाली नाही. हे 3 दिवस माझे एकदम असे संतप्त, असे व्यथित, एकदम दुःखद असे गेले. कारण रिक्षामध्ये जे काही आपले शाळेत मुलं जातात, ज्या काही रिक्षाने ते प्रवास करतात, व्हॅनने प्रवास करतात, बसने प्रवास करतात, तर तो व्हॅनवाला, तो रिक्षावाला, तो स्कूल बसवाला ड्रायव्हर जो आहे, तर त्याला तुम्ही प्लीज विनंती करा. मी एक पालक म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही पण पालक आहात, तर प्लीज तुम्ही त्याला विनंती करा. 2-5 मिनटं इकडं तिकडं झाले तरी चालतील. तू शाळेमध्ये कॉल करून सांग की मला लेट होईल किंवा काय, काही अडचण येऊ दे, पण तू आपलं सावकाश शाळेमध्ये जा, सावकाश शाळेमध्ये मुलं पोहोचव, काळजीने मुलं पोहोचव, जेणेकरून आम्ही तुझ्या जबाबदारीवर मुलं दिलेली आहे शाळेत पोहोचवण्यासाठी. आम्ही त्याच्यासाठी तुला पैसे पे करतो आणि आमची खूप मोठी जबाबदारी आम्ही तुझ्याकडे सोपवतो. तो प्लीज कृपा कर, तू त्यांना व्यवस्थित शाळेत पोहोचव आणि व्यवस्थित घरी पोहोचव शाळा सुटल्याच्या नंतर. कारण हा जो व्हिडिओ आहे, काही यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत, त्याच्यामध्ये त्या नियमांचं उल्लंघन होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी अपलोड करू शकत नाही माझ्या चॅनलवर. तर अक्षरशः तुम्हाला सांगते, हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली तिकडनं बघा ट्रक येताना दिसतीये आणि ह्या ज्या व्हाईट स्ट्रॅप्स आहेत तर तिकडनं शाळेची रिक्षा येत होती. भरगाव वेगाने रिक्षा इकडनं येते आणि ट्रक तिकडनं येते. कुठल्याही काही न म्हणजे मनी न ध्यानी नसताना त्या ट्रकने ती रिक्षा अशी उडवली की मुलं असे अक्षरशः फेकल्या गेले रिक्षातनं. एवढं भयानक दृश्य आहे हे खरंच, म्हणजे खूप म्हणजे मी सांगू शकत नाही तुम्हाला की दुसऱ्याचे मुलं काय आणि माझी मुलं काय, ही माझीच आहेत, आपले म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर प्लीज कृपा करा, आपले मुलं ज्या वाहनाने शाळेमध्ये जातात त्या वाहन चालकाला प्लीज तुम्ही दोन गोष्टी प्रेमाने समजून सांगा आणि आमची जबाबदारी ही तुझी जबाबदारी म्हणून आम्ही तुला देतो, तर तू प्लीज त्या जबाबदारीचं भान ठेवून तू त्यांना शाळेपर्यंत पोहोचव. प्लीज त्याला एक रिक्वेस्ट करा, प्रेमाने सांगा, त्याला विनंती करा आणि जेणेकरून आपली मुलं व्यवस्थित शाळेमध्ये जातील आणि शाळा सुटली की व्यवस्थित घरापर्यंत पोहोचतील. हसत हसत मुलं शाळेत गेलेलीच हसत हसत परत घरी आली पाहिजेत, एवढीच माझी एक इच्छा होती म्हणून मी हा एक व्हिडिओ बनवला. प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.